नमस्कार, आज आपण Krantis kitchen या यूट्यूब चॅनलवरती एकदम हेल्दी, प्रोटीनने भरलेली आणि वेट लॉससाठी अशी जबरदस्त स्प्राउट मूगचा डोसाची रेसिपी बघणार आहोत, जी करायला खूप सोपी आहे, वजन कमी करणाऱ्यांसाठी तर एकदम चांगली आहे. त्यासाठी मी इथे एक मूठभर असे मोड आलेले मूंग घेतलेले आहेत. मूंग हे स्वच्छ धुवून सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजू घातले. त्यानंतर एका सुती कपड्यामध्ये बांधून रात्रभर ठेवले होते. दुसऱ्या दिवशी असे चांगले मोड आलेले आहेत या मुंगाला. आता यामध्ये लसण, अद्रक आणि हिरवी मिरची घालायची आहे. इथं मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मूठभर कोथिंबीर आहे. एक वेळेस मिक्सरमध्ये असं आपण फिरून घेणार आहोत. चांगली अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण काय घालणार आहोत ते म्हणजे बेसन आणि तांदळाचं पीठ. यामुळे काय होते, डोसाला एकदा बाइंडिंग येते आणि डोसा हा क्रिस्पी पण होतो, चवीला पण चांगला लागतो. फक्त मुंगाचा बनवला तर बरेच जणांना चव आवडत नाही. थोडंसं बेसन आणि तांदळाचं पीठ घातलं तर अजून छान लागेल. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवासुद्धा घालू शकता यामध्ये. रव्याने पण डोसा खूप चांगला होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक वेळेस आपण हे फिरून घेणार आहोत. याचबरोबर यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे एक कपभर. स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे या बॅटरची. हे बॅटर फर्मेंट करण्याची गरज नाही, इन्स्टंट हे डोसे बनवता येतात. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतात. यासाठी जी स्टफिंग आपण वापरणार आहोत ती पण खूप हेल्दी आहे. यामध्ये मी पाणी घालत आहे आणि परत एक वेळेस मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. छान असं बॅटर तयार होईल आपलं. अगदी दोन ते तीन मिनिट फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपलं हे बॅटर तयार आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, घट्ट वाटतंय म्हणून. जास्त पातळ पण बॅटर नको आणि जास्त घट्ट पण नको आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं पाणी घातलं आणि ते असं मिक्स केलेलं आहे, म्हणजे काहीही वेस्ट होणार नाही आपलं. छान आता फेटून घेणार आहोत. बॅटर तर तयारच आहे आपलं. आता आपण स्टफिंग बनवूया. स्टफिंग पण खूप साधी सोपी आहे. त्यासाठी मी इथे एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेली सिमला मिरची आहे आणि पन्नास ग्राम पनीरचे बारीक असे क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. याचबरोबर गाजरसुद्धा खिसून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही भाज्या मिक्स करू शकता, ज्या पण हेल्दी वाटतात तुम्हाला त्या यामध्ये मिक्स करू शकता. यामध्ये तुम्ही बीट आणि बीन्ससुद्धा ॲड करू शकता तुम्हाला आवडत असेल तर.
आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, त्यामुळे चव चांगली येईल. हेल्दी खातोय पण बेचव नाही खाणार आपण. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टफिंगला तेलाची अजिबात गरज नाहीये. खूप हेल्दी असा डोसा आहे. यामध्ये तुम्ही हवा असेल तर थोडासा चाट मसाला सुद्धा मिक्स करू शकता, त्यामुळे अजून चटपटीत अशी चव येईल तुमच्या आवडीनुसार. मीठ आणि चटणी घालून छान एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपली ही स्टफिंग तयार होईल. स्टफिंग तयार झाली की लगेच डोसे बनवायला घेऊया. तुमच्याकडे कोणी पाहुणे आले असतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, म्हणजे त्यांना पण आवडेल. हेल्दी पण आहे आणि चविष्ट पण आहे. इथं मी एक तवा घेतलेला आहे, त्यावरती असं बॅटर पसरून घ्यायचं आहे. नॉर्मल साईजमध्ये हा डोसा बनवून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती चांगला असा शिजू द्यायचा अगोदर, थोडासा पण ओलसर राहता कामा नये. नंतर ब-, बटर टाकायचा यावरती. आणि आता जी आपण स्टफिंग बनवली होती ती पसरवायची आहे. छान असा तुम्ही बघू शकता भाजलेला आहे आपला डोसा, क्रिस्पी पण दिसत आहे तो. वरती अशी स्टफिंग घातलेली आहे. आता आपण हा फोल्ड करून घेऊया. यावरती तुम्ही चीज सुद्धा घालू शकता आवडत असेल तर. मस्त हेल्दी असा डोसा तयार आहे. जाळी सुद्धा किती छान आली आहे, तुम्ही बघू शकता. नक्की करून बघा या पद्धतीने. हा डोसा तुम्ही चटणी, दही कशासोबत पण सर्व करू शकता तुमच्या आवडीनुसार. रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.